एसटी कामगारांना पाहिजे राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. महाराष्ट्राची लोकवाहिनी असलेल्या लाल परीला ऊर्जित अवस्था देण्यासोबतच एसटी कामगारांचे पगार राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे मिळवून घेण्यासाठी कामगार संघटना कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांनी वर्धा येथील कामगार मेळाव्यात केले. वर्ध्यात हा मेळावा पार पडलाय. मागील काळात पगार कमी होते, त्यात वेळोवेळी वाढ झाली, त्यात पुन्हा वाढ होत आहे. राज्य शासकीय कामगारांना जे मिळते ते मिळायला पाहिजे ही आवश्यकता आहे. रायगड माणगाव येथील राज्यव्यापी अधिवेशनात शासन प्रशासनाला आपली शक्ती दाखवून आपल्या प्रलंबित मागण्या त्याच्या पुढे मांडण्यात संघटना यशस्वी झाली आहे. पुणे येथील हनुमंत ताटे साहेब यांच्या अमृत महोत्सव सोहळ्यात बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार आणि शिंदे शिवसेना गटाचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या महिन्यात मान्य केलेल्या आर्थिक बाबी बाबतीत बैठक लावू, निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही दिली. वाहक आणि प्रवासी यांच्यामधील सुटे पैशावरून होणारे वाद मिटवण्यासाठी तिकीट दरवाढमध्ये ही वाढ पाच रुपयाच्या पटीत करण्यासाठी शासन प्रशासनाला पाठपुरावा केला असून परिवहन विभागाकडून निर्णय अपेक्षित आहे असे सांगितले आहे. या कामगार मेळाव्याला सदाशिवराव शिवणकर, अजय हट्टेवार, दत्ताभाऊ बावणे, राहुल धार्मिक, मोहित देशमुख मोहित देशमुख, जय चव्हाण, संजय सोमनकर, अश्विन येलमुले, नौशाद बेग, शशिकांत बंड हे पदाधिकारी हजर होते. वर्धा विभागातील प्रत्येक आगारमधून कामगार या मेळाव्याला बहुसंख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक शम्मी पठाण, सूत्रसंचालन श्रीकांत काशीद, आभार प्रदर्शन हरिभाऊ डेहणकर यांनी केले.